नमस्कार. आयुष्यात कधीकधी असे प्रसंग येतात की पुढे काय करावं हेच कळत नाही. जेव्हा प्रत्येक मार्ग चुकीचा वाटतो, तेव्हा योग्य दिशा कशी शोधायची? आज आपण अशाच एका प्राचीन ज्ञानावर आधारित व्यावहारिक पद्धतीबद्दल बोलणार आहोत, जी आपल्याला अशा गोंधळातून मार्ग दाखवू शकते. चला सुरुवात करूया. आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा आपण एखाद्या मोठ्या आव्हानासमोर उभे असतो आणि अक्षरशः अडकून पडतो. काय निवडावं, कोणता मार्ग स्वीकारावा या विचारांनी डोकं सुन्न होतं. आणि असं होणं अगदी स्वाभाविक आहे. विचार करा, वृद्ध पालकांची काळजी घेण्याची जबाबदारी आहे, त्यांची सेवा करायची इच्छा आणि कर्तव्य दोन्ही आहे. पण त्याचवेळी आपल्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या पण आहेत. मग या दोन्हींमध्ये तोल कसा साधायचा?
किंवा समजा आरोग्याविषयी एखादा मोठा निर्णय घ्यायचा आहे. डॉक्टरांनी उपचाराचे अनेक पर्याय दिलेत, पण प्रत्येक पर्यायाचे फायदे तोटे वेगवेगळे आहेत. अशा नाजूक वेळी नक्की काय निवडणार?
आणि आर्थिक संकट आलं तर मग विचारायलाच नको. स्वाभिमान जपायचा की वास्तवाला सामोरं जाऊन मदत मागायची? आजची सोय बघायची की दूरचा विचार करायचा? या सगळ्या परिस्थितीत निर्णय घेणं खूपच अवघड होऊन बसतं. आपण आत्ता जी उदाहरणं पाहिली त्या सगळ्यामध्ये एक गोष्ट समान आहे. यालाच वास्तविक नैतिक संकट किंवा Authentic Crisis असं म्हणतात. ही अशी एक अवस्था आहे जिथे आपली दोन महत्त्वाची मूल्य एकमेकांसमोर उभी ठाकतात. म्हणजे कसं, कर्तव्य विरुद्ध स्वातंत्र्य किंवा प्रेम विरुद्ध स्वाभिमान. अशावेळी अक्षरशः दोन दगडांवर पाय ठेवल्यासारखी आपली अवस्था होते. सोप्या भाषेत सांगायचं तर Authentic Crisis म्हणजे जेव्हा आपलं डोकं सांगतं की हे योग्य आहे आणि आपलं मन सांगतं की ते योग्य आहे, पण आपण दोन्ही गोष्टी एकाच वेळी करू शकत नाही. ही गोंधळाची अवस्था अनेकांच्या वाट्याला येते, पण चांगली गोष्ट ही आहे की यातून बाहेर पडण्यासाठी एक स्पष्ट, पद्धतशीर मार्ग आहे.
आणि गंमत म्हणजे या आधुनिक समस्येवरचं उत्तर शोधण्यासाठी आपण थेट एका प्राचीन ज्ञानाकडे वळणार आहोत. हा उपाय भगवद्गीतेतील अर्जुनाच्या दूरदृष्टीवर आधारित आहे, जेव्हा तो स्वतः अशाच एका मोठ्या नैतिक संकटात सापडला होता.
आणि एक लक्षात घ्या, हे फक्त काहीतरी तात्विक बोलणं नाहीये. ही एक कृती आधारित प्रक्रिया आहे. जणू काही एक नकाशाच, जो आपल्याला नातेसंबंध, आरोग्य आणि पैशांशी निगडीत समस्यांसारख्या खऱ्याखुऱ्या आयुष्यातील अडचणींमधून मार्ग काढायला मदत करतो.
चला तर मग बघूया ही 6 टप्प्यांची प्रक्रिया नक्की आहे तरी काय, जी आपल्याला गोंधळातून स्पष्टतेकडे आणि द्विधा मनस्थितीतून कृतीकडे घेऊन जाते.
ही आहे ती अर्जुनाची 6 टप्प्यांची प्रक्रिया. सगळ्यात आधी प्रामाणिकपणे स्वीकारा की आपण एका संकटात आहोत. त्यानंतर त्या निर्णयाचं भावनिक ओझं अनुभवा, त्यापासून पळू नका. मग तिसरी पायरी, आपल्या निर्णयाचा परिणाम ज्यांच्या ज्यांच्यावर होणार आहे त्या सगळ्यांचा विचार करा. चौथी, एका विश्वासू मार्गदर्शकाचा सल्ला घ्या. पाचवी, आपला निर्णय सत्य आणि करुणेच्या कसोटीवर तपासून बघा. आणि शेवटची सहावी पायरी, निकालाची चिंता न करता जे योग्य आहे ते करा. ही प्रक्रिया आपल्याला भावनेच्या भरात निर्णय घेण्यापासून रोखून विचारपूर्वक कृती करायला शिकवते.
यातली चौथी पायरी, शहाण्यांचा सल्ला घेणे, ही खरंच खूप महत्वाची आहे. म्हणजे एकट्याने झगडत बसण्याऐवजी आपल्याला योग्य दिशा दाखवू शकेल असा एखादा विश्वासू सल्लागार, गुरु किंवा मित्र शोधा, जो आपल्यासाठी कृष्णाची भूमिका पार पाडेल आणि आपल्याला आपल्याच विचारांच्या पलीकडे बघायला मदत करेल.
आणि पाचवा टप्पा म्हणजे धर्माची कसोटी. हा आपला नैतिक होकायंत्र आहे. इथे आपण स्वतःला काही साधे प्रश्न विचारायचे. माझा निर्णय सत्यावर आधारित आहे का? माझ्या निर्णयामुळे कोणाला विनाकारण त्रास तर होणार नाही ना? तो न्याय्य आहे का? आणि तो इतरांच्या भल्यासाठी आहे का? ही तत्व आपल्या निर्णयाला एक मजबूत नैतिक आधार देतात.
बरं, हे सगळं ऐकायला छान वाटतं, पण प्रत्यक्षात याचा वापर कसा करायचा? चला, काही खऱ्या आयुष्यातल्या आव्हानात्मक उदाहरणांमधून हे समजून घेऊया.
नातेसंबंधांमध्ये मर्यादा घालताना प्रेम आणि चुकीच्या गोष्टींना प्रोत्साहन देणं यातला फरक ओळखणं खूप गरजेचं असतं. प्रेम म्हणजे सहानुभूतीने आधार देणं, पण चुकीच्या सवयींना प्रोत्साहन देणं म्हणजे हानिकारक गोष्टींना खतपाणी घालणं. ही चौकट आपल्याला हा नाजूक फरक ओळखायला मदत करते.
आरोग्याचे निर्णय, इथे तर हा संघर्ष आणखीनच तीव्र होतो. जीवनाचा दर्जा महत्वाचा मानायचा की कोणत्याही परिस्थितीत फक्त आयुष्य वाढवण्यावर लक्ष केंद्रित करायचं? इथे अहिंसा आणि सेवा यांसारखी तत्व आपल्याला अधिक मानवी दृष्टिकोन देऊन योग्य मार्ग दाखवू शकतात. आर्थिक संकटात सापडल्यावर आत्मनिर्भरतेचा आदर्श आणि वास्तवात मदतीची गरज स्वीकारणं ह्यात एक मोठा संघर्ष होतो. ही चौकट आपल्याला आदर्श आणि व्यवहार यातला समतोल साधायला शिकवते, ज्यामुळे आपण जास्त वास्तववादी निर्णय घेऊ शकतो.
पण एक महत्वाची गोष्ट आहे. ही चौकट फक्त मोठ्या संकटांच्या वेळी वापरायचं साधन नाहीये, तर आपलं धैर्य आणि शहाणपण वाढवण्यासाठी याचा रोजच्या आयुष्यातही सराव करता येतो.
यासाठी दोन सोप्या सवयी आहेत. पहिली, मॉर्निंग क्लॅरिटी विधी. रोज सकाळी फक्त 1 मिनिटासाठी निश्चय करा की आज मी सचोटीने वागेन. यामुळे आपलं नैतिक बळ वाढतं. आणि दुसरी सवय, डिसिजन जर्नल. आपले मोठे निर्णय आणि त्यामागचे विचार लिहून काढा. याचा उद्देश काय बरोबर झालं किंवा चुकलं हे पाहणं नाही, तर आपली निर्णय घेण्याची प्रक्रिया कशी सुधारतीये यातून शिकणं आहे.
तर मग एक क्षण थांबा आणि विचार करा, आपल्या आयुष्याच्या या युद्धभूमीवर असा कोणता निर्णय आहे जो आपण या चौकटीचा वापर करून अधिक शहाणपणाने घेऊ शकतो?